विनायक राऊत हे शिवसेनेचे नेते आहेत विनायक राऊत साहेब असतील सतीश सावंत असतील राजेंद्र तेरी परशुराम उपरकर बाबूराव धुळी आणि आम्ही सगळे एकत्र मिळून काम करतोय आणि म्हणूनच आम्ही सत्ताधाऱ्यांनी गेल्या सहा महिन्यांमध्ये जो काय दुरगुस घातला आहे भ्रष्टाचाराचा दुर्गुस घातला आहे खंडणीचा दुर्गुस याबद्दल आम्ही सत्ततेने आवाज उठवतोय म्हणूनच इथले पालकमंत्री याबाबत आपलं पुढे दुसरीकडे वळवण्यासाठी अशी स्टेटमेंट देत आहेत तर आम्ही पराभव जाऊन सुद्धा आम्ही सगळी मंडळी ही एकत्रपणे काम करतोय उद्धवजी नेतृत्वाखाली त्याचबरोबर तुम्ही एवढा विचार केला पाहिजे की ज्या रवींद्र चव्हाणाने तुमचं राजकीय अस्तित्व संपलं होतं ते राजकीय अस्तित्व पुन्हा निर्माण करण्यासाठी जी आर्थिक रस जिल्हा बँक असून देत लोकसभा असून देत विधानसभा असून देत ती सगळी पुरवली परंतु आज रवींद्र चव्हाण कुठे आहेत आपल्याला स्वतःला जिल्ह्याचा आकार बनवण्यासाठी रवींद्र चव्हाण यांना आज आपण हो कुठे ठेवलं आहे त्यांचे कार्यकर्ते कुठे आहेत त्यांना कुठल्या कार्यक्रमाला बोलवत आहे आणि त्यामुळे आमच्या आरोप करण्यापेक्षा तुम्ही तुमच्या पक्षामध्ये जे आका बनवलं जात आहे आणि ज्यांनी तुम्हाला मदत केली तो तुमचा इतिहास ज्यांनी तुम्हाला मदत केली त्यांना त्यांना गाडण्याचा त्यांना बाजूला काढण्याचा प्रयत्न तुम्ही करताय आणि त्यामुळे तुम्ही किती एकमेकाबद्दल आमच्यावर आरोप करा आम्ही सगळी मंडळी एकत्र असून ज्या ठिकाणी चुकीच्या गोष्टी असतील त्या ठिकाणी आम्ही आवाज तु चितू आहोत